मुख्यमंत्री साहेब म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अजितदादा म्हणतात माझी लाडकी बहीण योजना आणि devendra fadnavis त्या योजनेचं नाव सुद्धा घेत नाही. अहो, या सरकारमध्ये इतका गोंधळ आहे. ही जी लाडकी बहीण योजना आहे ती चुकीची नाही असं मी म्हणणार नाही, पण त्याची व्याप्ती वाढवली पाहिजे. पण तुम्ही घाई गडबडीने ही योजना आणलेली आहे. आमच्या माता भगिनी 5-5 दिवस तिथं कार्यालयाच्या बाहेर उभे राहतात, तरी सुद्धा तुम्ही म्हणता हा कागद द्या, तो कागद द्या.
आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय. त्यामुळे हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले अशाच प्रकारे आमच्या गरीब बहिणींचा त्या ठिकाणी थट्टा करतील, मजाक उडवतील. पण आमच्या बहिणींनाही हे लक्षात आलेलं आहे, हे सावत्र भाऊ आहेत, हे कधीच आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाही.
त्याच्यात काही योजना नवीन त्यांनी घाई गडबडीने आणल्या. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री साहेब म्हणतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, अजितदादा म्हणतात माझी लाडकी बहीण योजना आणि devendra fadnavis त्या योजनेचं नाव सुद्धा घेत नाहीत. अहो, या सरकारमध्ये इतका गोंधळ आहे. अहो, याच्यामध्ये काही लोक आता गुलाबी रंग घालायला लागलेत. तुम्हाला कुठला रंग घालायचा तो घाला, तुम्ही गुलाबी बस करा, गुलाबी शर्ट घाला, गुलाबी काय घालायचं तिथं घाला, पण आमच्या या शेतकऱ्याच्या स्वाभिमानी लोकांच्या डोळ्यामध्ये जे अश्रुमुळे डोळे लाल झाले त्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी करण्यासाठी जरा विचार करा. अहो, 200 कोटी रुपये तुम्ही एजन्सीला दिला आणि ती एजन्सी जे सांगते ते तुम्ही करत तिथं गेलेला आहात. अरे पण लोक काय सांगतात हे तरी तुम्ही ऐका, पण त्या बाबतीत तुमचं तिथं लक्ष कुठे नाही. आणि मग अशा पद्धतीने तिथं जर काही गोष्टी होत असतील तर कुठेतरी आपला सर्वांना विचार करण्याची खरं तर जरूरत आहे. ही जी लाडकी बहीण योजना आहे ती चुकीची नाही असं मी म्हणणार नाही, पण त्याची व्याप्ती वाढवली पाहिजे. पण तुम्ही घाई गडबडीने ही योजना आणलेली आहे. आमच्या माता भगिनी 5-5 दिवस तिथं कार्यालयाच्या बाहेर उभे राहतात, तरी सुद्धा तुम्ही म्हणता हा कागद द्या, तो कागद द्या. दुधाच्या बाबतीत जसं झालं तसं 5 रुपये तुम्ही देणार हे सांगितलं, पण 100% शेतकऱ्याला दुधाचं अनुदान मिळालं का हो? नाही. काही लोकांना राहिले, हे कागद द्या, ते कागद द्या. अहो, एवढी कागद कशाला? खऱ्याच अर्थाने ही महाराष्ट्रातली बहीण तुमची लाडकी असली असती तर सरसकट तुम्ही त्या ठिकाणी महिलांना मदतही केली असती, पण नाही, ह्यांना ते करायचं नाही. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये 2 महिन्यानंतर तुमचं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार. आणि हे सरकार जेव्हा येईल सर्व घटकांचा विचार केला जाईल. ह्या ज्या योजना घाई गडबडीने आणल्या आल्या आहेत त्या बंद कुठल्याही होणार नाही. उलट लाडकी बहीण योजना आणि ज्या योजना त्याची व्याप्ती आपल्याला कशी वाढवता येईल, त्याचा फायदा हा अजून लोकांना कसा नेता येईल याचा विचार हा महाविकास आघाडी करणार म्हणजे करणार. पण हे सरकार ज्या पद्धतीने वागतंय, याचा विचार खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना करावा लागेल. अहो, काल परवा devendra fadnavis साहेब काय म्हणाले? अहो, इतिहासात कर्तृत्वाला स्थान असते. मला devendra fadnavis साहेबांचा इतिहास बघायचा आहे. अहो, काय तुमचं कर्तृत्व? कुटुंब फोडलं, पार्टी फोडली, जेव्हा थोर व्यक्तींवर बोललं गेलं तुम्ही शांत बसला, तुकोबारायांच्या बद्दल त्यांच्या विरोधात बोललं गेलं तुम्ही शांत बसला, शेतकरी आत्महत्या करतोय तेव्हा तुम्ही शांत बसता. या राज्यामध्ये तिथं गुंडाचा राज मोठ्या प्रमाणात सुरू झालाय, तुम्ही शांत बसता. मग काय म्हणायचं, हे तुमचं कर्तृत्व. आणि हेच तुमचं कर्तृत्व लोकसभेमध्ये जसं लोकांनी धुवून तिथं काढलं आणि तुम्हाला धडा शिकवला, या विधानसभेला सुद्धा लोक तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास माझ्या त्या ठिकाणी वाटतो. अहो, काही दिल्लीचे बादशाह आले होते लोकसभेच्या काळामध्ये, पवार साहेबांच्या विरोधात काय नाही ते बोलले, म्हणले भटकती आत्मा. अहो, मला त्या बादशाला सांगायचं, लोकांनी दाखवून दिलं की पवार साहेब भटकती आत्मा नाही, इथं असणाऱ्या सामान्य लोकांची आणि स्वाभिमानी लोकांची आणि महाराष्ट्र धर्म टिकवणाऱ्या लोकांची ही पवार साहेब खऱ्या अर्थाने आत्मा आहे, जे आज या वयामध्ये सुद्धा आपल्या सर्वांसाठी ती लढते.
महाराष्ट्राचं वातावरण आपण बदललेलं आहे. एक लाडकी बहीण योजना आपण तयार केली तर 4-5% आपण पुढे चाललो गेलो. आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय. ते रोज लाडक्या बहिणीवर बोलतायत. पहिले त्यांनी प्रयत्न करून पाहिला, कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात गेले, ही योजना बंद करा. हायकोर्टाने ऐकलं नाही, हायकोर्टाने त्यांची पिटिशन फेटाळली. मग सांगितलं योजनेमध्ये पैसेच नाहीत, पुढच्या बजेटपर्यंतचे सगळे पैसे आपण ठेवले आहेत याचा दाखलाच आपण दिला, मग यांची थोबाडं बंद पडली. आता हे सांगतात 1500 रुपयांनी काय होतं. अरे बाबा, तुम्ही सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आले, पण या देशामध्ये, या राज्यामध्ये महिन्याला 1500 रुपयाचं महत्व काय आहे हे आमच्या गृहिणींना विचारा, मग त्यांना समजतं. महिन्याच्या शेवटी जेव्हा मेळ बसवावा लागतो त्यावेळी या 1500 रुपयाचं मोल काय आहे हे त्यांना त्या ठिकाणी समजतं. पण जे लोक हॉटेलमध्ये जाऊन 1500 रुपयाची टिप देतात त्यांना याचं महत्व कधीच समजू शकत नाही.
त्यामुळे हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले अशाच प्रकारे आमच्या गरीब बहिणींचा त्या ठिकाणी थट्टा करतील, मजाक उडवतील. पण आमच्या बहिणींनाही हे लक्षात आलेलं आहे, हे सावत्र भाऊ आहेत, हे कधीच आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाहीत. या सावत्र भावांपासून सावधानच राहावं लागेल. आज 1 कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ 1.5 कोटीपर्यंतची नोंदणी आपली पोचली आहे. येत्या 17 तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यानंतरही ज्यांचे फॉर्म येतील सप्टेंबरमध्ये, ऑगस्टमधल्या फॉर्मच्या बहिणींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता देणार आहोत. त्यामुळे कुठल्याच बहिणीला वंचित ठेवण्यात येणार नाही. आता अडचणी काही काही येतात, इतक्या वेगानं फॉर्म भरणं सुरू झालं की सर्व्हरच क्रॅश झाला, 3-4 दिवस बंद होतं. आम्ही सांगितलं काळजी करू नका, ऑफलाईन फॉर्म द्या, तेही फॉर्म आम्ही स्वीकारू. माझी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे, आपली योजना आहे, म्हणजे हे जे सावत्र भाऊ आहेत हे किती नटवरलाल आहे बघा, रोज योजनेच्या विरुद्ध बोलतात आणि स्वतःचं थोबड लावून माझी लाडकी बहीणचं पोस्टर देखील हेच लावतात. यांचा काय संबंध आहे? काही संबंध नाही आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या योजनेची ओनरशिप घेतली पाहिजे. आपण या योजनेमध्ये ज्यांचे फॉर्म भरले गेले नाहीत त्यांचे फॉर्म भरले पाहिजे, ज्यांचे भरले गेले आहेत त्यांचा नंबर इश्यू झाला की नाही पाहिला पाहिजे, त्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं संपर्कात राहिलं पाहिजे. लाडक्या बहिणींना त्यांचे लाडके भाऊ कोण आहे हे आपल्या माध्यमातून पोचलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, ही एकच योजना अशी आहे की जी घोषित झाल्यापासनं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचं पाणीच पळालंय.